नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण साहित्यिक आणि त्यांचे टोपण नावं याविषयी आपण सर्व जे काही साहित्यिक आहेत त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. महत्त्वाचा हा घटक आहे, कारण की वारंवार तुम्हाला या टॉपिकवर प्रत्येक एक्झामला प्रश्न जे आहेत ते पाहायला मिळतात. त्यामुळं सरळ सेवेच्या माध्यमातून ज्या कोणत्या एक्झाम होतील त्या सर्व एक्झामसाठी किंवा इतरही परीक्षांच्या दृष्टिकोनातून आपण हे लेक्चर जे आहे ते या ठिकाणी बनवलेलं आहे. सर्व परीक्षांसाठी तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना आपल्या नवीन बॅचविषयी माहिती नाही, त्यांच्यासाठी बघा BMC भरती 2024ची बॅच आपण त्या ठिकाणी सुरू केली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. फी आहे फक्त 999 रुपये. तुम्हाला डिस्काउंट ऑफरसुद्धा ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. त्यासाठी ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, तिथे एक कुपन आहे, ते कुपन जर जनरेट केलं तर फीसुद्धा त्या ठिकाणी कमी होऊन जाईल. लेक्चरला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. बघा, आपला हा शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे लेक्चरचं. गणित बुद्धिमत्ता सकाळी 10 ते 11 असणार आहे तुमचं. इंग्रजी व्याकरण जे आहे ते तुमचं 5:30 ते 6:30 या वेळेमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे मराठी व्याकरण 7 ते 8 या वेळेमध्ये होणार आहे. टाइम टेबलसुद्धा आपण त्या ठिकाणी बनवलेला आहे. चला सुरुवात करूयात. टोपण नावं त्या ठिकाणी जाणून घेऊयात आपण, महत्त्वाचे आहेत. बघा, अनंत फंदी हे जे काही टोपण नाव आहे ते कोणाचं आहे किंवा कोणत्या साहित्यिकाचं आहे? अनंत भवानी बाबा घोलप यांचं टोपण नाव काय आहे? अनंत फंदी या टोपण नावानं आपण ओळखतो. पुढे आहे पट्टे बापूराव श्रीधर कृष्ण कुलकर्णी हे त्यांचं त्या ठिकाणी पूर्ण आपल्याला सांगता येतं, किंवा श्रीधर कृष्ण कुलकर्णी यांचं पट्टे बापूराव हे या ठिकाणी काय आहे? टोपण नाव आहे. नारायण श्रीपाद राजहंस हे कोण, यांचं टोपण नाव काय आहे? बालगंधर्व. आता बालगंधर्व हे टोपण नाव त्यांना कोणी दिलं होतं? लोकमान्य टिळकांनी दिलं होतं. लक्षात घ्या, लोकमान्य टिळक जे आहेत त्या लोकमान्य टिळकांनी काय केलं होतं, त्याला बालगंधर्व ही जी काही पदवी आहे ती दिली होती. म्हणून आपण नारायण श्रीपाद राजहंस यांना बालगंधर्व ही या टोपण नावाने ओळखतो. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर ज्या वेळेस लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला होता आणि लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर महात्मा गांधींनी स्वराज्य फंडाची घोषणा केली होती आणि त्या स्वराज्य फंडामध्ये जर आपण बघितलं काही रक्कम या नारायण श्रीपाद राजहंस यांनी सुद्धा त्या ठिकाणी दिली होती. त्यांनी संगीत मानपान या नाटकाचे प्रयोग करून जवळपास 15,000 रुपये टिळक स्वराज्य फंडाला त्यांनी दिले होते. ओके, तर ही बाब लक्षात घ्यायची आहे. त्यामुळं बालगंधर्व यांनी काय केलं होतं तर बघा, तर त्या काळामध्ये जे काही स्त्रिया वगैरे यांना नाटक वगैरे करता येत नव्हतं, मग त्या ठिकाणी स्त्रियांचं पात्र कोण करेल, तर नारायण श्रीपाद राजहंस यांनी जे काही स्त्रीचं पात्र केलेलं आहे ते जर आपण बघितलं मग ते स्त्री पात्र ते त्या ठिकाणी करायचे आणि ते खूप प्रसिद्धीला त्या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर हे त्यांच्याच नावानं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, छोटा गंधर्व म्हणून कोणाला? सौदागर नागनाथ गोरे यांना ओळखलं जातं. त्याचप्रमाणे सवाई गंधर्व या टोपण नावानं पंडित रामभाऊ कुंद गोळकर यांना ओळखलं जातं. कुमार गंधर्व म्हणून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी ओळखलं जातं, लक्षात घ्या. नूतन गंधर्व जर आपण बघितलं पंडित विनायक कृष्ण देशपांडे यांना त्या ठिकाणी ओळखलं जातं. तर ह्या हे काही महत्वाचे आहेत. आता हे सगळेच लक्षात ठेवायचे आहेत का तुम्हाला? ते सुद्धा नाही. मी ते सुद्धा सांगणार आहे की कशावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे अनंत फंदी हे एक लक्षात घ्या, पट्टे बापूराव लक्षात घ्या, त्याचबरोबर बालगंधर्व लक्षात घ्या. हे तुम्हाला तीन अत्यंत महत्वाचे आहेत व IMP करून त्या ठिकाणी ठेवा. यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, बाकीच्यावर प्रश्न येण्याची शक्यता नाही. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. सुमित्रा बोधनकर या टोपण नावानं लेखन कोणी केलेलं आहे? अरुणा ढेरे. ठीक आहे, अरुणा ढेरे यांना सुमित्रा बोधनकर म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. आता संत गाडगे बाबा, ज्यांना आपण डेबूजी झिंगराजी जानोरकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे, मात्र टोपण नाव काय होतं त्यांना? संत गाडगे बाबा या नावानं त्या ठिकाणी आपण ओळखायचो. पुढे आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकरांचं टोपण नाव काय होतं? मराठी भाषेचे पाणिनी. ठीक आहे, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून त्यांना ओळखलं जातं. आता यांना मराठी भाषेचे पाणिनी का म्हटलं जातं? कारण की यांनी काय केलेलं आहे तर मराठी भाषेचं लघु व्याकरणाचं पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. व्याकरणाचं पुस्तक लिहिल्यामुळं त्यांना मराठी भाषेचे पाणिनी त्या ठिकाणी म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे पाणिनी हे काय होते? व्याकरणकार होते, लक्षात घ्या. त्यांच्या याच्यावर मराठी भाषेचे पाणिनी यांना म्हटलं गेलेलं आहे. यानंतर आहेत बघा पांडुरंग महादेव बापट, यांना सेनापती बापट म्हणून आपण त्या ठिकाणी ओळखतो. हे त्यांचं टोपण नाव आपल्याला सांगता येतं, किंवा सेनापती ही त्यांची काय आहे? पदवी आहे. मग कधी मिळाली होती? तर ज्या वेळेस मुळामुठा नदीच्या याच्यावर जलविद्युत प्रकल्प बांधला जाणार होता आणि त्याला विरोध म्हणून मुळशी सत्याग्रह सुरू झालेला होता. त्या मुळशी सत्याग्रहामध्ये बापट यांचा सहभाग जो आहे तो तिथं होता आणि त्यांच्या तिथं जाण्यामुळं त्या सत्याग्रहाला एक हिंसक वळण लागलं होतं. चर्चला तो सत्याग्रह त्या ठिकाणी आला होता. त्यांनी इंजिन ड्रायव्हरवर गोळी झाली होती, त्यामुळे तो इंजिन ड्रायव्हर ठार झाला होता, म्हणून त्यांना 7 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुद्धा झालेली होती. मग आता यामध्ये जर आपण बघितलं तर त्या मुळशी सत्याग्रहादरम्यान त्यांनी त्या सत्याग्रहाचं नेतृत्व केलेलं होतं आणि म्हणून लोकांनी त्यांना सेनापती ही पदवी दिली होती. ठीक आहे, मुळशी सत्याग्रहाच्या वेळेस. मग तेव्हापासून सेनापती बापट म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचं मूळ नाव आहे पांडुरंग महादेव बापट. दादासाहेब फाळके. आता दादासाहेब फाळके यांचं जर आपण बघितलं नाव काय आहे? धुंडीराज गोविंद फाळके. मात्र त्यांना कोणत्या नावानं ओळखलं जातं? दादासाहेब फाळके या टोपण नावानं ओळखलं जातं. त्यांचे नाव आहे, पुरस्कार सुद्धा आहे बघा, महत्वाचा आहे. यानंतर रामकिशन यादव यांचं टोपण नाव आहे रामदेव बाबा, तुम्हा सर्वांनाच माहिती असतील. बळवंत मोरेश्वर पुरंदरे यांचं टोपण नाव आहे बाबासाहेब पुरंदरे, इतिहास लेखक. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी खूप सारे ग्रंथ रचना त्यांनी केलेली आहे. बळवंत मोरेश्वर पुरंदर म्हणजेच तुम्हाला बाबासाहेब पुरंदरे हे नाव लक्षात घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही इकडे लक्षात घेऊ शकता, रामदेव बाबा किंवा दादासाहेब फाळके यांचे जे काही नाव आहे ते तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि संत गाडगे बाबा आणि मराठी भाषेची पाणिनी हे चार नावं लक्षात घ्या, यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. यानंतर अण्णा हजारे, आपण अण्णा हजारे म्हणतो, मात्र त्यांचं मूळ नाव काय आहे? किसन बाबूराव हजारे. ठीक आहे, किसन बाबूराव हजारे यांचं टोपण नाव आहे अण्णा हजारे. ओके, मुरलीधर देवीदास आमटे यांचं टोपण नाव जर आपण बघितलं तर बाबा आमटे म्हणून त्यांना आपण ओळखतो. दादोबा पांडुरंग तर्खडकर आपण बघितले, मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. यानंतर आहेत बघा व्यंकटेश भगवान खेडगीकर, म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ या नावानं आपण त्यांना ओळखतो. ठीक आहे, मग आता त्यांचं मूळ नाव काय आहे? व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये किंवा हैदराबाद मुक्ती संग्रामामधले महत्वाचे व्यक्ती कोण होते? तर स्वामी रामानंद तीर्थ तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे बघा नरेंद्र विश्वनाथ दत्त, आपण त्यांना काय म्हणून ओळखतो? विवेकानंद म्हणून ओळखतो, स्वामी विवेकानंद. त्यांचं पूर्ण नाव काय आहे, मूळ नाव काय आहे? नरेंद्र विश्वनाथ दत्त हे त्यांचं आपल्याला मूळ नाव सांगता येतं. यानंतर बघा नारायण सूर्याजी ठोसर, नाव काय आहे? संत रामदास. ठीक आहे, संत रामदास यांना आपण यांचं मूळ नाव काय आहे? नारायण सूर्याजी ठोसर, महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आता संत तुकाराम यांचं जर आपण बघितलं, तुकाराम बोल्होबा आंबिले किंवा मोरे हे त्यांचं आपल्याला पूर्ण नाव सांगता येतं. मग महत्वाचं काय आहे तुम्हाला, तर स्वामी रामानंद तीर्थ यांच्यावर प्रश्न येईल. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं संत रामदास तुमच्यासाठी महत्वाचे आहेत, संत तुकाराम महाराज महत्वाचे आहेत, यांच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणाचं काय नाव आहे. ओके, तर या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत तुम्हाला. येस, बघा अण्णा हजारे, किसन बाबूराव हजारे, ओके, बाबा आमटे, मुरलीधर देवीदास आमटे. त्यानंतर मराठी भाषेची पाणिनी आपण मागे सुद्धा बघितले, दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. त्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ यांचं मूळ नाव काय आहे? व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. लक्षात घ्या, इथं थोडंसं कन्फ्युजन करणारा भाग आहे तुमच्यासाठी. विवेकानंदांचं नाव काय आहे? नरेंद्र विश्वनाथ दत्त आहे. ओके, संत रामदास मूळ नाव आहे नारायण सूर्याजी ठोसर, आपण त्यांना संत रामदास म्हणून त्या ठिकाणी ओळखतो. यानंतर आहेत बघा चिंतामन त्र्यंबक खानोलकर, टोपण नाव आहे आरती प्रभू. ओके, नंतर आहेत दत्तात्रय अनंत आपटे, अनंत तनय हे त्यांचं टोपण नाव आपल्याला पाहायला मिळतं. आत्माराम रावजी देशपांडे या साहित्यिकाचं टोपण नाव आहे कवी अनिल. कवी अनिल या नावानं आपण त्यांना त्या ठिकाणी ओळखतो किंवा कवी अनिल या नावाने त्यांनी साहित्य लेखन केलेलं आहे. मेहबूब पठाण यांचं टोपण नाव आहे अमर शेख. यस, दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. यस, पुढे बघा द दी पुंडे किंवा दत्तात्रय पुंडे यांचं जे काही टोपण नाव आहे इंद्रजित कुलकर्णी या नावाने त्यांनी लेखन केलेलं आहे. द बा कालेलकर यांनाच आपण काका कालेलकर म्हणून त्या ठिकाणी ओळखतो. महत्वाचं काय आहे तर बघा आरती प्रभू एक लक्षात घ्या. त्याचप्रमाणे कवी अनिल हे कोणत्या साहित्यिकाचं टोपण नाव आहे? आत्माराम रावजी देशपांडे यांचं आहे. अमर शेख एक लक्षात घ्या, महत्वाचे साहित्यिक सॉरी आपल्याला त्या ठिकाणी साहित्यिक सुद्धा सांगता येतात, महबूब पठाण त्यांचं नाव आहे. त्यानंतर काका कालेलकर एक लक्षात घ्या, ठीक आहे, काका कालेलकर, द बा कालेलकर यांना आपण काका कालेलकर या टोपण नावानं ओळखत असतो. पुढे जाऊयात, काव्यविहारी हे टोपण नाव आहे, कोणाचं आहे? धोंडो वासुदेव गद्रे यांचं काव्यविहारी हे टोपण नाव आपल्याला सांगता येतं. कुंजविहारी या टोपण नावाने कोणाला ओळखतो आपण? हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना आपण कुंजविहारी या टोपण नावाने ओळखतो. यानंतर बघा कुसुमाग्रज महत्वाचा आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो. त्यानंतर आहेत सेतू माधव पगडी, टोपण नाव काय आहे? कृष्ण कुमार हे त्यांचं टोपण नाव आहे. पुढे बघा गणेश दिगंबर माडगुळकर आहेत, यांचं गदिमा हे टोपण नाव आपल्याला पाहायला मिळतं. शंकर केशव कानिटकर त्यांना आपण कवी गिरीश या टोपण नावानं ओळखतो. प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच तुम्हाला लक्षात घ्यायचंय त्यांचं टोपण नाव काय होतं? केशव कुमार. आता यातले महत्वाचे साहित्यिक कोण आहेत तर तुम्हाला इकडे काही महत्वाचे लक्षात घ्यायचे आहेत. कुसुमाग्रज, विवा शिरवाडकर, यस, कृष्ण कुमार कोण आहेत? सेतू माधव पगडी आहेत. गदिमा कोण आहेत? गणेश दिगंबर माडगुळकर, ठीक आहे, गदिमा यांचं अध्यक्ष गदिमा त्या ठिकाणी बनलेलं आहे, लक्षात घ्या. केशव सुत एक लक्षात घ्या, प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव काय तर केशव कुमार हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, तर हे काही महत्वाचे जी काही नावं आहेत किंवा टोपण नावं आहेत तुम्हाला लक्षात घ्यायचे होते. बघा कवी ग्रेस या टोपण नावानं लेखन माणिक शंकर गोडघाटे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा माणिक शंकर गोडघाटे या साहित्यिकाचं टोपण नाव काय आहे? कवी ग्रेस आहे. आता गोल्या घुबड या टोपण नावानं कोणाला ओळखलं जातं? विष्णू शास्त्री चिपळूणकर, महत्वाचं आहे. विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना गोल्या घुबड या टोपण नावानं ओळखलं जातं. गोविंद त्र्यंबक दरेकर यांचं टोपण नाव आहे गोविंद. राम गणेश गडकरी यांनी गोविंदाग्रज हे टोपण नाव त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर दिनकर दत्तात्रय भोसले यांचं चारुता सागर हे टोपण नाव आपल्याला पाहायला मिळतं. दगडू मारुती पवार यांचं टोपण नाव आहे जागल्या. त्याचप्रमाणे संजीवनी मराठी यांचं जर आपण बघितलं जीवन हे टोपण नाव आपल्याला पाहायला मिळतं. मात्र महत्वाचे बघूयात आपण, कवी ग्रेस लक्षात घ्या, माणिक शंकर गोडघाटे हे त्यांचं नाव आहे. त्याचप्रमाणे गोल्या घुबड हे टोपण नाव कोणाचं आहे? विष्णू शास्त्री चिपळूणकरांचं आहे. हे एक लक्षात घ्या. गोविंदाग्रज कोणाचं आहे? राम गणेश गडकरी यांचं आपल्याला गोविंदाग्रज हे टोपण नाव पाहायला मिळतं. ओके, पुढे बघूयात. बघा काही महत्वाचे अजून टोपण नाव आहेत. नागेश गणेश नवरे यांनी नागेश या टोपण नाव आपल्याला त्यांचं पाहायला मिळतं. द्वारकादास माधवराव पितळे नाथ माधव हे टोपण नाव त्यांचं होतं. रा श्री जोग यांचं निशिगंध हे टोपण नाव आपल्याला पाहायला मिळतं. प्रभाकर जनार्दन दातार यांचं टोपण नाव काय होतं? शाहीर प्रभाकर या टोपण नावानं ते ओळखले जायचे.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव काय आहे? बालकवी. त्याचप्रमाणे बघा नारायण मुरलीधर गुप्ते यांचं टोपण नाव काय होतं? कवी बी. आणि भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचं टोपण नाव बी रघुनाथ. आता यातले महत्वाचे जर आपण बघितले तर तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत बालकवी. बालकवी या टोपण नावानं कोणाला ओळखलं जातं? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. अत्यंत महत्वाचं आहे, खूपदा प्रश्न आलेला आहे, लक्षात घ्या यावर. त्यानंतर जर आपण बघितलं कवी बी सुद्धा तुमच्यासाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, कवी बी सुद्धा IMP आहे. नारायण मुरलीधर गुप्ते हे त्यांचं नाव आहे. त्यानंतर बी रघुनाथ या टोपण नावानं हे सुद्धा महत्वाचं आहे. बी रघुनाथ या टोपण नावानं भगवान रघुनाथ कुलकर्णी यांना त्या ठिकाणी ओळखलं जातं. पुढे जाऊयात बघा भालचंद्र नेमाडे. बघा भागवत वना नेमाडे हे त्यांचं नाव आपल्याला सांगता येतं. ठीक आहे, टोपण नाव त्यांचं भालचंद्र नेमाडे. ओके, माधव ज्युलियन. माधव ज्युलियन कोणत्या साहित्यिकाचं नाव आहे किंवा टोपण नाव आहे? तर माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव काय आहे? माधव ज्युलियन आहे. अजून एक महत्वाचं आहे माधवानुज. ठीक आहे, काशीनाथ हरी मोडक या साहित्यिकाचं टोपण नाव काय आहे? माधवानुज. ओके, त्यानंतर पुढे बघा भार्गव विठ्ठल वरेरकर यांचं टोपण नाव काय आहे? मामा वरेरकर या टोपण नावानं आपण त्यांना ओळखतो. मुक्ताबाई विठ्ठलपंत कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे संत मुक्ताई म्हणून आपण त्यांना ओळखतो. पुढे बघा मोरेश्वर रामचंद्र पराडकर या साहित्यिकाचं टोपण नाव आहे मोरोपंत. वसंत नारायण मंगळवेढेकर यांचं टोपण आहे राजा मंगळवेढेकर. ठीक आहे, तर यातले महत्वाचे जर आपण बघितलं तर तुम्हाला माधव ज्युलियन या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. माधवानुज तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं मामा वारेरकर, हे तीन साहित्यिक लक्षात ठेवा, यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. पुढे आहेत बघा रे टिळक. रे टिळक हे टोपण नाव कोणाचं आहे? नारायण वामन टिळक यांचं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, लोकहितवादी या टोपण नावानं कोणाला ओळखलं जातं? गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या टोपण नावानं ओळखलं जातं. त्या नावाने त्यांनी लेखन केलेलं होतं. वसंत बापट नाव काय आहे? विश्वनाथ वामन बापट. ठीक आहे, विश्वनाथ वामन बापट यांचं वसंत बापट हे काय आहे? टोपण नाव आहे. बघा विदा करंदीकर म्हणजेच गोविंद विनायक करंदीकर तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. संत विनोबा यांचं जर नाव आपण बघितलं तर विनायक नरहर भावे हे त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं नाव. मालतीताई बेडेकर यांचं टोपण नाव काय होतं? विभावरी शिरूरकर या टोपण नावाने त्यांनी लेखन केलेलं आहे. त्याचप्रमाणे विष्णू भिकाजी गोखले यांचं टोपण नाव होतं विष्णुबुवा ब्रह्मचारी. ओके, आता महत्वाचे जर आपण बघितले तर तुम्हाला काही नावं लक्षात ठेवायचे आहेत. रे टिळक एक लक्षात घ्या, महत्वाचा आहे. नारायण वामन टिळक, लोकहितवादी लक्षात घ्या. गोपाळ हरी देशमुख इकडे सुद्धा बऱ्याचदा प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर विंदा करंदीकर महत्वाचे आहेत, प्रश्न विचारले जातात. त्याचप्रमाणे जर आपण बघितले सगळेच महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. संत विनोबा असतील, विभावरी शिरूरकर असतील किंवा विष्णुबुवा ब्रह्मचारी असतील, यांच्यावर हमखास प्रश्न त्या ठिकाणी विचारतात. त्यासाठी हा चार्ट अत्यंत महत्वाचा आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा त्या ठिकाणी काढून घेऊ शकता. चला याचा एक स्क्रीनशॉट त्या ठिकाणी काढून घ्यायचा आहे सर्वांनी.
पुढे जाऊयात आपण. ब्रह्माजी पंत ब्रह्मानंद नाझरीकर यांचं टोपण नाव आहे श्रीधर. ठीक आहे. सुनंदा बलरामन यांचं टोपण नाव होतं सानिया. आता आपण विंदा करंदीकर बघितलेला आहे, विनोबा भावे बघितले आहे, विभावरी शिरूरकर सुद्धा बघितलेला आहे. पांडुरंग सदाशिव साने यांचं टोपण नाव काय? साने गुरुजी. ठीक आहे, साने गुरुजी या टोपण नावाने त्यांना आपण त्या ठिकाणी ओळखतो. ओके, तर हे एक लक्षात घ्या, साने गुरुजी इकडे प्रश्न एखाद्या वेळेस तुम्हाला विचारला जातो. पांडुरंग सदाशिव साने हे त्यांचं काय आहे, पूर्ण नाव आपल्याला सांगता येतं. ओके, तर अशा पद्धतीनं जे काही साहित्यिक होते आणि त्यांचं जे काही साहित्य होतं, सॉरी साहित्यिक आणि त्यांचे काही टोपण नाव होते ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. ज्यांना आपल्या बॅचेस जॉईन करायचे त्यांच्यासाठी बघा अभ्यास मित्र सरळ सेवा नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे, त्यावर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी सुद्धा किंवा सर्व परीक्षांच्या दृष्टिकोनातून आपण एक ऑल इन वन नावाची बॅच सुद्धा सुरू केलेली आहे. तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये गेल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी ती बॅच जी आहे ते दिसून येईल, ती सुद्धा बॅच तुम्ही घेऊ शकता. सध्या डिस्काउंट ऑफर सुरू आहेत आणि लेक्चर्सला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जर अजून काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर इथं कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिला, त्यावर तुम्ही अधिक इन्फॉर्मेशन जी आहे ती बॅचेसबद्दल घेऊ शकता, ती तुम्हाला अधिक मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाईल. मात्र टाइम टेबल सुरुवात झालेला आहे, याच्यामध्ये GS सुद्धा लवकरच त्या ठिकाणी चैतन्य सर जे आहे ते तुमचं घेणार आहेत. बाकी सगळं जे आहे ते सुरू झालेलं आहे आजपासून. जे कोणी राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर प्रवेश निश्चित करायचे आहेत. ओके, तर थांबूयात. अशाच पद्धतीचे वेगवेगळे जे काही विषय व्हिडिओ आहेत किंवा लेक्चर्स आहेत ते तुमच्यापर्यंत येत जातील. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर हवे असतील ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. थांबूयात. Thank you so much. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा अभ्यास मित्र. धन्यवाद.